खवय्यांच्या जिभेचे चोचले पुरवण्यासह मनाला तृप्ती देणाऱ्या माफक दरात अनलिमिटेड शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची मेजवानी, सोबत कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्सा, अस्सल मालवणी सोलकडी आणि मसाले भात, भाकरी आणि तंदुरी रोटी एकाच छताखाली. मांसाहारीमध्ये अंडी, चिकन, मटन थाळी व प्लेट सिस्टीम आणि शाकाहारी थाळी उपलब्ध. एकापेक्षा एक लज्जतदार पदार्थ मिळण्याचे एकमेव ठिकाण हॉटेल मैत्री. पत्ता आदर्श मंगल कार्यालय समोर, राजर्षी शाहू पुतळाजवळ, इचलकरंजी. टीप, आमची शाखा कोठेही नाही. कोरोची ग्रामपंचायतमध्ये बोगस स्टॅम्प शिक्के तयार करून अनेक शासकीय कागदपत्रांद्वारे जादा रक्कम आकारत बांधकाम परवाने तसेच इतर कागदपत्रांवर बोगसरित्या दाखले तयार करून बड्या नेत्यांना व गरजू ग्रामस्थांना दिले असल्याचे निदर्शनास आले आहे. जे बोगस शिक्के मारून दिले आहेत त्यांच्यावरती ग्रामपंचायत फौजदारी गुन्हा दाखल करणार असल्याचे ग्रामपंचायत वर्तुळात दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे. याबाबत अधिक माहिती अशी की दोन हजार बारा पासून शासनाने ग्रामपंचायत बांधकाम परवाने न देणे बंधनकारक केले असून ग्रामपंचायतमधील एका कर्मचाऱ्याने बड्या नेत्यांना हाताशी धरत जादा पैसे आकारत त्यांना बँकेसाठी व खाजगी कामासाठी ग्रामपंचायतीच्या नावाने बोगस शिक्का तयार करून त्यांना परवाने दिले असल्याची तत्कालीन ग्रामपंचायत प्रशासनाच्या निदर्शनास आले असून त्या कर्मचाऱ्यावरती ग्रामपंचायत फौजदारी गुन्हा दाखल करणार असल्याची चर्चा ग्रामपंचायत वर्तुळात सुरू होती. सदर कर्मचारी ग्रामपंचायतमध्ये नसून ज्याने बोगस बांधकाम परवाना व खाजगी कागदपत्रांवरती बोगस सही व शिक्के मारले आहेत त्या कर्मचाऱ्यावरती लवकरच ग्रामपंचायत फौजदारी गुन्हा नोंद करणार असल्याची चर्चा सुरू आहे. कोरोची ग्रामपंचायतमध्ये बोगस शिक्क्याचा प्रकार केलेल्या कर्मचाऱ्याच्या पाठीशी बडे नेते असल्याने त्यांच्यावर ग्रामपंचायत फौजदारी गुन्हा दाखल करणार का की सदरचे प्रकरण गडप करणार याकडे ग्रामस्थांचे लक्ष लागून राहिले आहे.